हिंगोलीच्या वसमतमध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरे. वसमतमध्ये विविध ठिकाणी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती वसमतच्या विविध भागांमध्ये साजरी करण्यात आली. अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त ठिकठिकाणी सामाजिक उपक्रम देखील राबवण्यात आले होते. त्यावेळेस काँग्रेस नेते डॉक्टर मारुती क्यातमवार यांनी शुभेच्छा देत साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न द्यावा अशी मागणी देखील केली.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त मी सर्व जनतेस हार्दिक शुभेच्छा देतो. एकदा सर्वांना जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो आणि आम्हाला इथं बोलवलं आणि ही जी जयंती साजरी केली त्यामध्ये एकच मागणी करतो की संसद आपल्या साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना भारताचं भारतरत्न हे जाहीर करावं लवकरात लवकर, अशी मी मागणी यातर्फे जयंती मंडळातर्फे करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लोक.
अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीच्या निमित्तानं संपूर्ण देशभरामध्ये अण्णाभाऊ साठे जयंती ही अतिशय उत्साहामध्ये साजरी केली जात आहे. आज या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समिती हमाल मापाडी वसमत, आमचे आदरणीय मार्केट कमिटीचे संचालक अमजद भाई व त्यांचे सर्व या ठिकाणी पदाधिकारी जयंतीचे यांनी अतिशय स्तुत्य असं उपक्रम हाती घेतलेला आहे. अतिशय अण्णाभाऊ साठे यांची जयंती, त्यांच्या विचाराला साजेशी जयंती या ठिकाणी साजरी होत आहे. पारंपरिक वाद्यानं या अण्णाभाऊ साठे यांच्या तैलचित्राची संपूर्ण वसमत शहरामध्ये मिरवणूक निघणार आहे. अण्णाभाऊ साठे यांनी जे साहित्य निर्माण केलं, हे साहित्य हे मनोरंजनाचं नसून समाज परिवर्तनाचं एक फार मोठं माध्यम आहे, याची जाणीव सर्व देशभराला आहे. अण्णाभाऊ साठेंनी स्वातंत्र्य लढा असेल, संयुक्त महाराष्ट्राचा लढा असेल, सर्व लढ्यामध्ये फार मोठं योगदान दिलेलं आहे आणि म्हणून त्यांच्या कार्याला उजाळा मिळावा म्हणून आज सायंकाळी या ठिकाणी त्यांच्या जीवनावर आधारित गीतांचा कार्यक्रम सुद्धा आयोजित केलेला आहे. मी साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या संपूर्ण बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
च्या जयंतीनिमित्त सर्वांना जयंतीच्या खूप साऱ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. वसमत तालुक्यामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठेची जयंती फार मोठ्या प्रमाणात थाटात व मोठ्या गाजावाजा प्रमाणामध्ये डीजे व मिरवणुका व बँड पथक लावून फार मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात येत आहे. जयंतीच्या सर्वांना खूप साऱ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.